मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पारनेरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गोसावी समाज बांधवाला काही व्यक्तींनी एकटं गाठून मारहाण केल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री घडली आहे. सोबलेवाडी येथील धर्मा बाळू गोसावी असं मारहाण करण्यात आलेल्या गोसावी समाज बांधवाचं नाव आहे. धर्मा गोसावी यांच्यावर नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 3 दिवसांपासून उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं अक्षरशः एकच खळबळ उडाली आहे. तसेच मारेकऱ्यांना तातडीने पारनेर पोलिसांनी अटक करावी अशी मागणी काही संघटनांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पारनेर तालुक्यातील सोबलेवाडी येथे धर्मा गोसावी हे पत्नी तसेच आपल्या आईवडिलांसह राहत आहेत. तसेच ते कुटुंबियांच्या उदरनिर्वाहासाठी गाडीचा व्यवसाय करत होत आहे. सदर कुटुंब गरीब परिस्थितीचे आहे. मात्र रविवारी रात्रीच्या सुमारास गावातील काही व्यक्तींनी धर्मा गोसावी यांना एकटं गाठून पारनेरमधील मार्केट परिसरात चांगलीच मारहाण केली. त्यानंतर कसाबसा धर्मा गोसावी यांनी आपला जीव वाचवत त्या ठिकाणाहून सुटका केली आहे. मात्र या मारहाणीमुळे ते अक्षरशः घाबरून गेले. तसेच त्यांची पत्नी, आई वडील देखील पुरते हादरून गेलेत. मात्र धर्मा गोसावी यांना मारेकऱ्यांनी मारहाण का केली, कशासाठी केली असा प्रश्न उपस्थित होतोय. या मारेकऱ्यांवर पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी होते. DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.